श्री गणेशाय नमः. शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही?
हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर आज बघा मी अशी तयार झालेली आहे. तर मी कुठं चाललेले आहे तुम्हाला दाखवणार आहे. तिथल्या देखील काही क्लिप घेता आल्या तर घेईन, कारण चॅनल नवीन असल्यामुळे कसं होतं, कम्फर्टेबल वाटत नाही बाहेर माणसं शूट करणं. तर तितकं जर काही माणसने वगैरे केला तर तुम्हाला दाखवीन. तर आत्ता बघा इथे तर पोहे बनवलेले सकाळी नाश्त्यासाठी. तर या सगळ्यांनी पोहे खाल्ले. माझा काय आता उपवास आहे, म्हणजे सुहासनी जेवायला सांगितले म्हटल्यावर तर सगळ्यांनी पोहे बनवलेले खाल्लेत. मग सुहासनी जेवायला सांगितले म्हटल्यानंतर जेवूपर्यंत उपवास करायचा असतो, तर त्यामुळे माझा उपवास आहे. तर माझा उपवास आता सलग दोन ते तीन दिवस असणार आहे. तर तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये ते सांगेन. तर चला आता आपण जाऊया. तर इथे बघा मा-, माणूस पण आमचा आता तयार झालेला आहे. हा देखील माझ्यासोबत येणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर देखील नक्की क्लिक करा. तर चला आता आपण पाहूया की आपण कुठं चाललोय.
कांदा आहे, बटाटा आहे, टोमॅटो आहेत, वांगे आहेत, कांदा, मटकी. तर आम्ही थांबलो आहोत पहा इथे भांड्यांच्या दुकानात, तर काहीतरी गिफ्ट घेण्यासाठी. तर ते दुकानदार तिकडे काहीतरी सामान देत आहेत, तोपर्यंत ह्यांनीच डबा ठेवलेला आहे त्याच्यावरती आणि वजन केलेलं आहे, कारण आम्हालासुद्धा उशीर होत होता.
एक किलो एकशे चौऱ्याहत्तर.
आणि त्यांना सांगत आहेत की मी वजन केले, पैसे फक्त सांगा म्हणून, कारण अहो आम्हाला कारण अहो मला आणि मानसला सोडून त्यांच्या कारखान्याकडे जाणार होते. तर इथे बघू शकता तुम्ही सर्व प्रकारची भांडी आहेत, पितळची, स्टीलची, जर्मन डबे, घागरी वगैरे सगळ्या प्रकारचे आहेत. आणि त्यांचं किराणा मालाचं दुकान देखील आहे. तर सर्व वस्तू इथे मिळतात. तर डब्यावरती आहोंचं नाव घालून घेतलं आणि आम्ही तिथे पोचलो आहोत. हे पाहू शकता तुम्ही, हॉलमध्ये फुगे वगैरे लावून सजवलेले आहेत, दुरड्या वगैरे ठेवलेले आहेत. आणि इथे किचनमध्ये होम केलेला आहे. तर होम झालेला आहे. इकडं सत्यनारायणची पूजा अजून करायची आहे. तर मी इथे हळदी कुंकू लावून पूजा करून घेतली. तर आहोसुद्धा जेवायला येणार होते, त्यांनासुद्धा आमंत्रण होतं, पण आम्हाला सुहासनी सांगितल्यामुळे लवकर यायला सांगितलं होतं. म्हणजे सुहासनी अकरा साडे अकरा ते बारापर्यंत वाढणार होते आणि सुहासनी जेवल्यानंतरच मग बाकीच्या सगळ्यांना वाढायचं असतं. त्यामुळे हे जेवायला दुपारी येणार होते, म्हणजे एक ते दीडला, म्हणजे जेवून आम्हालासुद्धा परत घेऊन येणार होते. तर इथे आम्ही पोचलेलो आहोत. तर इथे बघा ही एक बेडरूम आहे. इथे देखील फुगे वगैरे लावून सजवलेलं आहे, खूप छान झालेले आहे. आणि इथे आहे संडास बाथरूम आणि इथे आणखीन एक बेडरूम केलेली आहे. तर आता इथे पहा पूजा चालू आहे सत्यनारायणची.
रक्षानंददेवताभ्यो नमः. स्वतः नाम ओढून घ्यायचा.
हा, ओढा काय लावला काय डोळ्याला पाणी.
सगळेजण या आरतीला.
तर सगळ्यांनी ते आरती करून घेतली. आरती करून घेतल्यानंतर सुवासिनींना जेवायला बसवलं. तर इथे बघा सगळ्यांचे असे ताटामध्ये पाय धुतात आणि हळदी कुंकू लावून पायाला पुजलं जातं. पायावरती अक्षतासुद्धा टाकून फूल ठेवतात. अशा पद्धतीने आमच्या इकडं सुवासिनी केलं जातं. तर त्यांना गजरा, काजळ वगैरे, तेल वगैरे सगळं लावलं जातं. तर हे ताट बघू शकता तुम्ही काय काय आहे. तर इथे जेवणाचे पदार्थ पाहू शकता काय काय आहे. तर पुरणपोळी आहे, शिरा आहे, वरण भात, येळवणीची आमटी, गुळवणी, मसाले भात, वांग्याची भाजी, बटाटे भाजी, वड्या, पापड,
इतके सगळे पदार्थ होते. आणि ते सात सुहासण्या बसवल्या होत्या आणि त्यांच्याबरोबर एक मुलगा म्हणजे जुटीन म्हणून असतं. तर आणि कोणता शंका काढली की आठ होते म्हणून आणखीन एक मुलगा बसवला, म्हणजे एकूण नऊ जण बसवले. तर इथे बघा मानसला देखील माझ्यासोबत बसवलं होतं. तर आत्ता इथे आमच्या सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि जेवण झाल्यानंतर वटी भरतात. तर वटी काय पद्धतीने भरतात बघा. तर इथे ब्लाऊज पीस, गहू, केळ, सुपारी आणि नारळ अशा प्रकारची वटी भरतात. मी ते कोणाचे चेहरे दाखवले नाहीत, कारण कोणाला आवडतं कोणाला नाही व्हिडिओमध्ये घेतलेलं, म्हणून मी फक्त वटी भरतेलीच तेवढं व्हिडिओ येईल ह्या पद्धतीने दाखवलेला आहे.
तर इथे मी पहा हे कांदे घेतलेले आहेत. तर आता पाऊस पण पडत आहे आणि आज खूप दिवसांनी गरमागरम भजी खायची इच्छा झालेली आहे. तर आता हे कांदे आपण लांब लांब चिरून घ्यायचे, तर भजी करूया.
तर इथे पातेलं घेतलेला आहे, यामध्ये हा सगळा कांदा आपण घेणार आहोत. कांदा हाताने थोडासा असा कुस्करून घ्यायचा आहे, म्हणजे हा सुट्टा होईल. तर हा बघा सगळा सुट्टा सुट्टा असा कांदा झालेला आहे. तर यामध्ये थोडीशी हळद, थोडीशी धनापूड, थोडासा हिंग आणि बघा लाल तिखट एक ते दीड चमचा आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. हे पहिला मिक्स करून घ्यायचं.
ह्याला असं मिक्स करून तुम्ही जर पाच मिनटं ठेवला तर ह्याला पाणी सुटतं आणि यामध्ये मावेल तितकं पीठ घातला तर देखील खूप छान भजी होतात. पण मी आता लगेच करणार आहे, त्यामुळे मी थोडं पाणी घालणार आहे.
तर आता इथे बघा, मी डाळीचं पीठ थोडं घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ आपल्याला मिसळून घ्यायचं आहे.
तर थोडं थोडं लागेल तसं पाणी घ्यायचं. खूप जास्त पीठ पीठ घातलं नाही, अशा पद्धतीचं आपलं कांदा दिसायला पाहिजे अशा पद्धतीने पीठ घातलेलं आहे. तर आता मी हात धुवून घेते आणि यामध्ये थोडासा आपल्याला घालायचा आहे ओवा. तर इथे आमच्या बेसिनला चावी वगैरे नाही, त्यामुळे असं तांब्यानंच पाणी घ्यावं लागतं, कारण आमचं घर पत्र्याचं आहे, स्लॅब टाकी वगैरे काही बसवलेली नाही. मसाल्याच्या डब्यामध्ये मी ओवा काढून ठेवते, तर तो संपलेला आहे. तर आता आपण तर नवीन पॅकेट फोडून घेते मी. थोडंसं असं हाताने क्रश करायचं आणि मग यामध्ये टाकायचं. तर लगेचच मी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तर आता यामध्ये आपण एक चिमूटभर सोडा टाकून घ्यायचा आणि परत मिक्स करून घ्यायचा आहे. तर कढईतलं तर पाणी सगळं आटलेलं आहे, तर त्यामध्ये आपण तेल टाकूया. तर ते पीठ परत मिक्स करून घेते आणि आपल्याला कढईमध्ये मी काही खूप तेल जास्त कढईमध्ये घेतलेलं नाही, कारण काय होतं ते तेल सगळं लाल वगैरे होतं आणि मग ते परत चपातीला वगैरे लावायला नको वाटतं, फक्त भाजीतच घालून संपवायचं असतं. त्यामुळे मी भजीच थोड्या कमी कमी टाकणार आहे, खूप जास्त भजी टाकणार नाही, दोन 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 भजी त्यामध्ये सोडणार आहे, त्यामुळे तेल मी कमी घेतलेलं आहे. तर आता आपल्या इकडे तेल देखील तापलेलं आहे, तर यामध्ये मी फक्त दोन दोनच भजी सोडणार आहे. तर ते मी तीन सोडते, तर तीन व्यवस्थित मावतात. एकदम असं मंद, एकदम मंद गॅसवरतीच आपल्याला भजी तळून घ्यायची आहे. तर पाहू शकता किती छान आपल्या भजी झालेल्या आहेत. तर त्या बाकीच्या सगळ्या मी तळून घेते आणि तुम्हाला दाखवते.
तर तुम्ही पण या चहा आणि भजी खायला. तर दुपारी आता ते सुहासनीचं जेवण आलं होतं आणि आता चहा भजी घेतलेली आहे. आता संध्याकाळी काही जेवण लागणार नाही, तर घरातल्यांपुरतं तेवढं आता जेवण बनवायचं. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. Thank you.